आज सकाळी 9च्या सुमारास जे आहे ते पुणे पोलिसांच्या कंट्रोल रूममध्ये एक कॉल करण्यात आला होता, ज्याच्यात असं सांगण्यात आलं होतं की पुण्यातल्या ही जी वास्तू आहे शनिवारवाडा, इथं बॅग ठेवली आणि त्या बॅगमध्ये बॉम्ब आहे. तेव्हापासूनच सर्वच पुणे पोलिसांची पथकं आणि बॉम्ब स्क्वॉड जे आहेत ते इथं दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच त्यांच्याकडनं तपास घेतला जातोय की नक्की आतमध्ये बॉम्ब आहे का आणि तो जो व्यक्ती आहे ज्याने सकाळी फोन केला होता त्याचा देखील पुणे पोलिसांकडनं तपास घेतला जातोय आणि त्याच्यावरती देखील जर का बॉम्ब आढळला नाही तर मग कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे आणि आतमध्ये बॉम्ब आहे की नाही या गोष्टीचा देखील तपास चालू आहे. याच कारणास्तव आतमधली जेवढी लोकं होती तेवढ्या सगळ्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि शनिवारवाड्याच्या चारही बाजूनी पोलीस फौजफाटा जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे.
सकाळी कंट्रोलला कॉल आला होता की शनिवारवाडा गेटजवळ बेवारस बॅग ठेवलेली आहे आणि त्यामध्ये बॉम्ब आहे म्हणून. त्या अनुषंगाने सर्व आम्ही स्टाफ वगैरे पुन्हा BDDS team, fire brigade इथं बोलवलेले आहे आणि सर्व प्रकारची चेकिंग केली असून अशा कोणत्याही प्रकारची बॅग, संशयित बॅग मिळून आलेली नाही आहे आणि ज्यांनी कॉल केलेला आहे त्याचा तपास चालू आहे. सध्याला BDDS team checking करत आहे. हो, शांत आहे, काही अडचण नाही आणि नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी कुणी कोणत्याही प्रकारचं घाबरून जाऊ नये.
कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.